जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन उपवासाच्या रेसिपीसोबत आली आहे. तर सकाळी ना बाजारात गेलेली, तिथे दिसली मला ही रताळी. तर म्हटलं चला ह्याच रताळ्यापासून ना छान अशी गोड खीर बनवूया, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि उपवासाला काहीतरी असं वेगळं भेटलं ना की मज्जा येते राव. छान असं नरम नरम शिजलेला रताळा आणि त्यात क्रिस्पी क्रिस्पी ड्रायफ्रुट्स, तुपाची धार, हा हा हा, म्हणजे आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तर चला पटकन मस्त अशी उपवासाची रताळ्याची खीर बनवूया. तर मंडळी, रताळ्याची खीर बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी तर रताळ्याचं साल काढून छान असं किसून घ्यायचं त्याला ह्या पद्धतीने. तुम्ही अजून बारीक किसू शकता किंवा अजून जाडही किसू शकता, ते काय पटकन शिजलं जातं. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना पाणी ओतून ह्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हे पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही रताळ्याची खीर बनवण्यासाठी हे बघा, मी इथे एक ना असा पसरट पॅनच घेतलेला आहे. तुम्ही टोप, कढई काहीही घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये ना 2 चमचे इतकं तूप आपल्याला ॲड करायचं आहे आणि तूप चांगलं तापलं की त्यामध्ये ना हे बघा, मी सगळे ड्रायफ्रुट्स असे ना ठेचून घेतलेले आहे. तुम्ही चिरून घेऊ शकता, किसून घेऊ शकता, जसं तुम्हाला हवंय तसं. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे घेतलेले आहेत. तुम्हाला अजून काय मनुका वगैरे ॲड करायचे असतील ना तर तुम्ही करू शकता. आता ह्या ड्रायफ्रुट्सला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तुपात परतून घ्यायचं, जेणेकरून आपल्या खिरीला चव छान येते, कलर पण मस्त येतो आणि ड्रायफ्रुट्स देखील क्रंची छान लागतात तुपात भाजल्यामुळे. तर हे बघा, ड्रायफ्रुट्सला कलर किती छान आला, एकदम असा सोनेरी. तर हे आपण एका प्लेटमध्ये ना काढून घेऊया. जर तुम्हाला असे भाजलेले तुपात ड्रायफ्रुट्स आवडत नसतील ना, तुम्ही वरून देखील टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर आता ड्रायफ्रुट्स काढलेल्याच तुपामध्ये ना हे बघा, आपण जे काय म्हणतो त्याला रताळे किसून घेतलेले, ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं. किती पाणी नितळलं तरी थोडंफार राहतंच. आता हे पण तुपात ना व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचंय आपल्याला. आणि रताळ्याची खीर बनवण्याची ही पद्धत ना अगदी सोपी आहे, खूप कमी वेळात ही खीर बनली जाते. हे बघा, रताळे असे परतले गेले ना, अर्धा मिनिटभर परतायचे फक्त बारीक गॅसवर. आणि आता त्याच्यामध्ये दूध ॲड करायचंय. दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि मग ॲड करायचं. खिरीला छान असा दाटसरपणा येतो. मी इथे 1 ग्लासभर इतकं दूध ॲड केलंय.
हे बघा, आणि आता चांगले हे रताळे खिरीत शिजेपर्यंत ना परतून घ्यायचेत आपल्याला. मस्त अशी खिरीला दाटसरपणा येऊ द्यायचा, खूप छान लागते ही खीर. आता हिला 4 ते 5 मिनिट आपण ना मीडियम टू लो फ्लेमवर छान अशी शिजवून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य टाकूया. तर आता 3 ते 4 मिनिट ना आपण खीर चांगली अशी शिजवून घेतलेली आहे, तरी अजून थोडा वेळ लागेल तिला शिजायला. अर्धी शिजली, 50% शिजत आली ना की त्याच्यामध्ये मी इथे आता 1 ते 1.5 चमचा साखर ॲड करते. तुम्ही गुळाची पावडर वगैरे सुद्धा टाकू शकता, जशी साखर तुम्हाला गोडाचं प्रमाण लागतं ना त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता, असं काहीच नाही. आणि आता साखर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं केसर टाकायचं आहे आपल्याला आणि वेलची पावडर. जर ह्याच्यामधलं तुम्हाला काही आवडत नसेल ना स्किप केलं तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. थोडीशी अगदी वेलची पावडर टाकतेय मी आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून अजून हिला 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे साखर पण वितळली जाते आपली आणि खीर सुद्धा दाटसर व्हायला मदत होते. तर हे बघा, बघू शकता जसं जसं रताळ शिजत येतं ना तशी तशी आपली खीर दाटसर होत जाते. बघू शकता आधी किती पातळ होती आणि आता खिरीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता आपली खीर तर रेडी आहे. रताळे देखील मस्तपैकी शिजलेले आहेत आपले, ते काय शिजायला जास्त वेळ लागतच नाही म्हणा. तर आपण ना ह्या खिरीमध्ये साखर ॲड केली आहे म्हणून आपण खीर शिजत असताना टाकली. जर तुम्ही गुळाची पावडर वापरत असाल ना तर आत्ता ना खीर शिजली की गॅस बंद करून मग गुळाची पावडर टाकून मिक्स करायचं. गॅस चालू असताना टाकायची नाही गुळाची पावडर. हे बघा, मस्त असे ड्रायफ्रुट्स आपण जे तुपातून काढलेले ना भाजून ते टाकायचे, गॅस बंद करायचा आणि मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली रताळ्याची खीर रेडी आहे. ती ही उपवास स्पेशल. नवरात्री आहे म्हटलं काही ना काहीतरी हटके रेसिपीज यायलाच हव्या, म्हणून ही स्पेशल रताळ्याची खीर मी तुमच्यासाठी बनवली आहे. हे बघा, बघितलंच असेल तुम्ही, अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी ही खीर बनवायला अगदी सोपी आणि खायला खूप छान लागते राव. तीच तीच साबुदाण्याची खिचडी किंवा तेलकट साबुदाणा वडा खाऊन किंवा असं काहीतरी ऑइली उपवासाला नको नको वाटतं, त्यामुळे ही खीर बनवली आहे. बघू शकता छान अशी दाटसर आणि मस्त दिसायला लागली आहे आणि सुगंध पण इतका छान सुटलाय ना घरभर. काश मी तुम्हाला मोबाईलमधून देऊ शकली असती, खरंच खूप छान सुटलाय सुगंध. जे आपण ड्रायफ्रुट्स आहेत ना थोडे उरलेले वरून ॲड करूया. आणि हे बघा, आपली खीर तयार आहे. तुम्ही छान अशी खाऊ शकता दुपारच्या टायमाला, संध्याकाळच्या वेळी. काही काहींचे 9 दिवस उपवास असतात ना, त्यावेळी ही खीर बनवून तुम्ही खाऊ शकता. तर नक्की बनवा आणि कशी झालेली मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.